आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, manoj jarange patil घेणार कर्नाटकमध्ये भव्य सभा. नेमकं झालं काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. manoj jarange patil यांची 5 एप्रिलला बीडमध्ये नारायणगड येथे जी बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की 8 जूनला 900 एकरमध्ये सभा घ्यायची आणि त्यानंतर लगेच त्यांनी ही सुद्धा घोषणा केली होती की ते 4 ते 5 दिवस दौऱ्यावर राहणार आहे. हा दौरा महाराष्ट्रामध्ये तसेच कर्नाटकमध्ये सुद्धा राहणार आहे. याच निमित्ताने कर्नाटकमधील तालुका बिदर येथे जरांगे पाटलांची भव्य सभा होणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. ह्या सभेचे नियोजन कर्नाटक येथील मराठ्यांनी केलं आहे. कर्नाटकमधील मराठा समाजाने निवेदन केलं होतं की Jarange Patil यांनी कर्नाटकमध्ये भव्य सभा घ्यावी. याचाच मान राखून Jarange Patil हे 10 एप्रिलला कर्नाटक येथे सभा घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Jarange Patil हे भारतामधील अखंड मराठा समाज एकत्रित करत आहे किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.